घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 25 एप्रिलच्या भागामध्ये आता दूध का दूध पाणी का पाणी करत इकडे आता संपतला कॉल लावत सौमित्रने त्याला स्पीकरवरती बोलायला लावत सगळं सत्य ऋषिकेशच्या समोर आलेलं आहे. आणि संपत हा त्याला वकील म्हणतो, वकील साहेब बोला, माझी प्रॉपर्टीची केस आहे बोला, हे सगळं बोलत असताना ऋषिकेशला समजलेलं आहे की हा आता इकडे सौमित्राला अडकवण्याचा ट्रॅप आहे. आणि मग त्यानंतर आता ऋषिकेश आणि सौमित्र यांनी रचलेल्या ट्रॅप इकडे संपत, ऐश्वर्या आणि सयाजीराव कसे अडकणार आणि त्यानंतर मग पुढे आता काय दोघांचा प्लॅन आहे, सगळं सगळं पाहू. इकडे आता ऐश्वर्या भूत बघितल्यामुळे घाबरलेली असते. गुलाबबाबा, गुलाबबाबा, मी काही नाही केलंय, मला सोडा. यावरती गुलाब समोर येतो आणि का मारलत मला, का मला मारून तुम्हाला काय मिळालं ऐश्वर्या वहिनी? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, खरंच मला माफ करा, ते न सहज मस्करी करायला निघाले मी. यावरती तो म्हणतो, तुमची मस्करी माझ्या जीवावरती बेतली ना. ऐश्वर्या म्हणते, खरंच मला माफ करा, यापुढे असं नाही करणार मी. आणि रणदिव्यांची इतके वर्षानुवर्ष तुम्ही चाकरी करताय, तुम्ही असं माझ्यासोबत नाही करू शकत. यावरती गुलाब म्हणतो, तुम्ही मला जीवानिशी मारताय आणि मी तुम्हाला काहीच नाही करू शकणार. यावरती गुलाब म्हणतो, नाही, तुम्हाला मी सोडणार नाहीये. मग ऐश्वर्या गुडघ्यावरती बसते, हात जोडते आणि आता नाही नाही, मला मारू नका, मला मारू नका असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, काय ग मेलेल्याला अजून काय मारायचं आहे? यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, गुलाबदादा कुठे गेले, गुलाबदादा कुठे गेले? त्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता तू गुलाबदादांना मारण्याचा प्रयत्न केलास, अगं जीवानिशी हे करण्याचा प्रयत्न केलास, तुला लाज नाही वाटत? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, नाही नाही, मी फक्त नाटक केलं होतं. यावर जानकी म्हणते, अगं हे सगळं नाटक त्यांच्या जीवावरती बेतलं असतं मग? त्यांच्या जीवाशी चाललेला हा खेळ, हा खेळ तू चालवलास ऐश्वर्या, तुला दुसऱ्यांचा जीव म्हणजे काय वाटतं? यावरती ऐश्वर्या म्हणते, म्हणजे म्हणजे गुलाब जिवंत आहे तर? गुलाब, गुलाब बाहेर ये, आत्ताच्या आत्ता बाहेर ये गुलाब, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये गुलाबला जोरदार आवाज देते आणि त्याला ओरडून ओरडून बाहेर बोलवते. गुलाब बाहेर आल्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, तू नाटक केलं होतंस, तू या सगळ्यामध्ये आता मला घाबरवण्यासाठी नाटक केलंस. यावरती जानकी म्हणते, त्यांच्या नाटकाचं सोड, तू या सगळ्यामध्ये आता त्यांच्या जीवाला मारण्याचा प्रयत्न केलास त्याचं बोल. अगं तुला काहीच लाज नाही का वाटली? आम्ही दोघांनी मिळून खरंच नाटक केलं होतं, पण या सगळ्यामध्ये तुला अद्दल शिकवायला, पण अजून अजून पिक्चर संपलं नाहीये, पिक्चर अभी बाकी है असं म्हणत ती आता सांगते, तू या सगळ्यामध्ये मला त्रास देण्यासाठी त्रास दिलास ना, तुला सांगते मी, तू आहेस कपड्यावरती पडलेला डाग आणि मी साबण पाणी, तू आहेस कपड्यावरती पडलेला डाग आणि मी साबण पाणी, रंग मला माहिती आहे ना वॉशिंग पावडर, तुला धुवून काढीन कपड्यावानी, असं म्हणत आता इकडे जानकीने जबरदस्त चारोळी रचत तिला आता बरोबर चांगलाच अद्दल घडवलेली असते. आणि जानकी पुढे सांग, चुरू चुरू तुझ्या जिभेचा ठेचा भाकरीवरती पसरून असा खायचा, असं म्हणत तुला आता चांगलाच इंगा दाखवणार अशा प्रकारचे चारोळ्या करत तिने आता बरोबर ऐश्वर्याला चांगलं जेरीस आणलेलं असतं आणि ऐश्वर्याला सांगते, तुला आता इथेच बरोबर बांधून मी ठेवणार आहे, कारण कसं आहे ना, तू या सगळ्यामध्ये आता आम्हाला आम्हाला इतका त्रास देतेस ना, नानांना बांधून ठेवलंस, त्यांना किती त्रास झाला असेल ग. त्यानंतर ऋषिकेशला या सगळ्यामध्ये किडनॅप करण्याचा प्रयत्न केलास, ऋषिकेशला या सगळ्यामध्ये आता जेलमध्ये पाठवलंस, सगळ्यांना इतका त्रास दिलास, आज गुलाबदादांना मारण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तुझी हीच शिक्षा आहे, तू इथेच बांधून राहशील. आणि आता जानकी जायला निघते. ऐश्वर्या म्हणते, जानकी जानकी सोड मला. जानकी म्हणते, तुला आता सोडणारच नाहीये, तू इथेच अडकून बसायचं. असं म्हणत तिला तिकडेच अडकवत जानकी बाहेर येते. तोपर्यंत इकडे सगळेजण आता गुलाबसोबत बोलत असतात आणि मग आता सांगायला लागते सुमित्रा, खरंच ही ऐश्वर्या हे असं काही करेल आपल्याला वाटलं पण नव्हतं. तितक्यात तिथे सगुणा येते. सगुणा आल्यावरती, वहिनीसाहेब वहिनीसाहेब काय झालंय, गुलाब कुठे आहे, मला खरंच खूप भीती वाटते. यावरती जानकी सांगते, सगुणा काळजी करू नको, गुलाब दादा व्यवस्थित आहेत आणि ते सुखरूप पण आहेत, तुला या सगळ्यामध्ये काळजी करण्याचं खरंच काही कारण नाहीये. असं म्हटल्यावरती गुलाब समोर येतो आणि काय तुम्ही ठीक आहात ना, लोक म्हणत होती तुम्ही दरीत कोसळलात, काय झालं, तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला का? यावरती गुलाब तिला जवळ घेतो आणि रडू नकोस सगुणा, खरं तर मी खरोखरच दरीत कोसळायचा, पण त्यावेळेला जानकी वहिनी आल्या आणि जानकी वहिनी येऊन त्यांनी मला वाचवलं, नाहीतर दरीत कोसळून तुझ्या आता नवऱ्याचं तुला काही काही बघायला भेटलं नसतं. यावरती सुमित्रा सांगायला लागते, अरे जीव वाचवणारा, जीव हे करणारा आपण कोण, आपण फक्त निमित्त मात्र आहोत. तो आहे ना वरती बसलेला, तोच या सगळ्यामध्ये आता सगळ्यांचा जीव वाचवतो. यावरती मग आता सगुणा म्हणते, नाही वहिनी, खरंच तुम्ही मला ना माझ्या नवऱ्याचा जीव वाचवला, तुमचे आभार मानू ना तितके थोडे आहेत, खरंच वहिनी तुम्ही माझ्या नवऱ्याला वाचवलं. यावरती मग आता सांगायला लागते सुमित्रा, अगं असं काय करतेस, खरं तर तो वरचा आपले सगळे सूत्र हलवत असतो आणि हे बघ, देव तारी त्याला कोण मारी, आणि काळ आला होता पण वेळ नव्हती आली, कळतंय का? असं म्हटल्यावर ती सगुणा म्हणते, नाही जानकी वहिनी, आत्ताच काय, दरवेळेला या सगळ्यामध्ये तुम्ही आता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात. यावरती जानकी सांगते, बरोबरच आहे, चांगल्या माणसांच्या पाठीशी चांगली माणसं नेहमी उभी राहतातच ना. यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, त्या ऐश्वर्याने आता बरोबर गुलाबदादांना मारण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता, पण त्यांची दोर मजबूत होती आणि ही मजबूत दोर या सगळ्यामध्ये आता टिकून राहिलेली आहे. त्यावरती आता चिडलेली आता इकडे सगुणा सांगते, त्या ऐश्वर्याचा ना ठेचा करून टाकेन, तिला साप टकली करून टाकेन, तिच्या झिंजा उपटून टाकेन, कुठे आहे ती ऐश्वर्या? पदर खोचून ज्या वेळेला सगुणा ऐश्वर्याला मारायला निघते त्यावरती सुमित्रा म्हणते, अगो बाई केवढा हा राग. यावरती जानकी म्हणते, आई हा राग नाही आहे काही, हे प्रेम आहे गुलाबदादांवरचं. काय गुलाबदादा, असं म्हणत जानकी, अवंतिका, सुमित्रा सगळे गुलाबला चिडवायला लागतात. गुलाब म्हणतो, तुम्ही पण काय वहिनी साहेब. आणि सगुणा पण चांगलीच लाजून गोरीमोरी होते. हे सगळं चालू असताना गुलाब म्हणतो, चला चला, आता आपल्याला या सगळ्यामध्ये ऐश्वर्या वंचनची पुढची गंमत करायची आहे ना, ऐश्वर्याची अजून गंमत करणं बाकीच असतं. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे ऋषिकेश आणि सौमित्र यांचा प्लॅन ठरतो. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, दादा, हे आपल्याला रचवण्यासाठी, आपल्याला अडकवण्यासाठी सापळा रचलाय ना, आपण हा सापळा त्यांच्यावरतीच उलटवायचा आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो, पण या सगळ्यामध्ये तुला माझी साथ द्यायला हवे. यावरती आता इकडे सौमित्र सांगतो, दादा तू फक्त सांग काय करायचं आहे, तसं आणि तसंच होणार आहे. असं म्हटल्यावरती तो सांगतो, हे बघ, तू मुळातच त्याला पहिले कॉल कर, कॉल करून त्याला एका ठिकाणी भेटायला बोलव, भेटायला बोलवल्यावरती मग आता पुढचा आपला प्लॅन वर्कआउट होईल. त्याला काहीही करून रंगेहात जोपर्यंत आपण पकडत नाही ना तोपर्यंत आता आपण काही गप्प बसायचं नाही. असं म्हणत ऋषिकेश आणि सौमित्र यांचा जबरदस्त प्लॅन ठरतो. इकडे ऋषिकेशच्या समोर सौमित्र कॉल लावतो आणि कॉल स्पीकरवरती टाकतो. आता हाच संपत बॉस म्हणून आता सौमित्राला सगळ्यांच्या समोर हाक मारणार असतो, पण तोच संपत म्हणतो, हा वकील साहेब बोला बरं. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय ते कागदपत्र जमिनीचे घेऊन तुम्ही येणार होतात ना, म्हणजे ते कागदपत्र बघितल्यावरती मला समजेल की काय निकाल द्यायचा किंवा काय आपण या सगळ्यामध्ये हे करायचं आहे ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो, हो वकील साहेब तुम्ही सांगा बरं कुठे भेटायचं आहे. मग ऋषिकेशच्या सांगण्यावरून सौमित्र याला ठिकाण सांगतो की या या ठिकाणी तुम्ही ते कागदपत्र घेऊन या आणि तुमचा तो भाऊ त्याचं काय म्हणणं आहे त्याला सुद्धा घेऊन आलात तर बरं होईल. यावरती संपत म्हणतो, काळजी करू नका, मी सगळे कागदपत्र घेऊन तुम्हाला तिकडे भेटायला येतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र हे सगळं बोलल्यावरती लगेचच आता तो फोन ठेवतो. ऋषिकेशचा सगळा गैरसमज ऑलरेडी दूर झालेला असतो, पण आत्ता ज्या वेळेला संपतचं फोनवरचं बोलणं तो ऐकतो स्पीकरवरती, त्यावेळेला तो म्हणतो, हे बघ सौमित्र, आता काहीही झालं ना तरी आपल्याला नानांच्या किडनॅपरला पकडलंच पाहिजे. ज्या वेळेला त्याला पकडू ना तोचपर्यंत आपल्याला बॉसपर्यंत पोहोचता येईल. तोमुळे तू तिकडे पोहोचायचं, त्याला बोलण्यामध्ये गुंतवायचं आणि इकडून येऊन मी निघणार. पण त्याआधी आपण घरातून निघताना एक काम करायचं आहे. घरातून निघताना मी ना तू एक रुमाल ठेवून डायनिंग टेबलवरती जा की तू त्याला भेटायला चाललायस. तो रुमाल मी पाहीन डायनिंग टेबलवरचा आणि त्यानंतर मी तुझ्या पाठोपाठ आपल्या ठरलेल्या ठिकाणी येईन. यावरती सौमित्र म्हणतो, दादा याची काही गरज आहे का? म्हणजे हे सगळं करण्याची मला नाही वाटत काही गरज आहे. आपण एक काम करू शकतो ना, या सगळ्यामध्ये मी तुला कॉल करतो ना, कॉल करून तुला सांगतो की कसं काय जायचं, कुठे कुठे जायचं किंवा आपण कुठे भेटायचं ते, मी निघालोय म्हणून. यावरती सौमित्राला ऋषिकेश म्हणतो, नाही नाही, हे बघ, तू या सगळ्यामध्ये असा कॉल बिल करू नकोस, कारण कसं आहे ना, कॉल करायला जर तू गेलास ना तर उगाचच आपल्या घरातल्या घरामध्ये खूप काही गोष्टी घडतात आणि त्यामुळे मला या सगळ्यामध्ये आता घरातल्या घरामध्ये कुणालाही काही कळू द्यायचं नाही आणि तू पण कुणाला सांगू नकोस. असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो, ठीक आहे दादा, तू जसं म्हणशील तसं, तू म्हणशील तसं आपण करूया, मी कुणा कुणाला सांगणार नाही. असं म्हणत सौमित्र या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशचं म्हणणं सगळं ऐकतो आणि काहीही झालं तरी संपतला पकडण्यासाठी त्या दोघांचा जबरदस्त प्लॅन ठरतो. फायनली या सगळ्यामध्ये आता दोघंजणं संपतला पकडण्यासाठी जबरदस्त प्लॅन तयार करत असताना इकडे ऐश्वर्या मात्र पूर्णपणे अडकलेली असते. ऐश्वर्या अडकलेली असते आणि ती सोडवा, वाचवा, कुणी आहे का तिकडे, मला वाचवा, मला वाचवा असं मोठ्या मोठ्यांनी ओरडत असते. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे अचानकपणे कसे कुणास ठाऊक पण सयाजीराव येतात. सयाजीराव येतात आणि काय गं ऐशू, ऐशू तुझी ही अवस्था कुणी केली? यावरती ऐश्वर्या म्हणते, डॅडा डॅडा तुम्ही इथे कसे? यावरती सयाजीराव म्हणतात, मी इकडे कसा ही गोष्ट महत्त्वाची नाहीच आहे मुळातच या सगळ्यामध्ये तू इकडे ना पहिली आत्ताच्या आत्ता उठ असं म्हणत आता इकडे तो लगेचच सयाजीराव तिला सोडवतात. यावरती ती सांगते, ह्या जानकीने माझी ही सगळी अवस्था करून ठेवलेली आहे. यावरती मग आता इकडे सयाजीराव म्हणतात, अगं पण गुलाबचं काय झालं? यावरती ऐश्वर्या म्हणते, तो गुलाब कधी मेलाच नव्हता, या जानकीने मुद्दाम युक्ती केली होती आणि मला गुलाब मेल्याचं सांगितलं, म्हणजे या सगळ्यामध्ये ती मला अडकवू शकेल. असं म्हटल्यावरती मग आता सयाजीराव म्हणतात, बाद झालं, आपल्याला लवकरात लवकर आपलं प्लॅनिंग करायला पाहिजे. तुला माहिती आहे का, आता त्या ऋषिकेशला आणि त्या सौमित्राला अडकवण्यासाठी आजचाच दिवस आहे, म्हणजे आज त्यांचं भेटायचं ठरलंय ना, तिथेच आता आपण ऋषिकेश आणि सौमित्र यांच्याबद्दल जो प्लॅन केलाय तो वर्कआउट करायचा. यावरती ऐश्वर्या म्हणते, त्या ऋषिकेश आणि इकडे आता सौमित्र याला तर धडा शिकवायचाच आहे, पण त्या जानकीला सुद्धा आता मी सोडणार नाहीये. माझ्या बाबतीत इतकं सगळं करायची तिची हिंमत कुठून होते, तिची हिंमत हेतेच कशी तिला एवढं सगळं करण्याची, ते काही नाहीये, मी तिला खरोखर सोडणार नाहीये आणि तिला असा धक्का देईन ना की काय बघाल तुम्ही. तिच्या नवऱ्याचं आणि तिच्या कुटुंबावर तिचा जीव आहे ना, तिचा नवरा आणि तिचं कुटुंब यांना सुद्धा ज्या वेळेला मी धक्का देईन ना त्याच वेळेला ती आता गप्प बसणार आहे. त्या सौमित्राला आणि ऋषिकेशच्या मध्ये कायमची फूट पडल्याशिवाय जानकीला अद्दल घडणार नाही. यावरती सयाजीराव म्हणतात, हो मी पण तेच करणार आहे आणि तू सुद्धा तुझा प्लॅन कर. असं म्हणत सयाजीराव या सगळ्यामध्ये आता त्यांचा प्लॅन करणार असतात, पण त्यांना माहीत नसतं की ऋषिकेश आणि सौमित्र हे दोघं जण एकत्र आलेले आहेत आणि ते दोघं जण त्यांचा प्लॅन त्यांच्यावरती उलटवून लावणार आहेत. ऐश्वर्या इकडे घरामध्ये यायला निघते जानकीला बरबाद करण्यासाठी, पण तिला माहीत नसतं आपल्याच बरबादीचा इकडे आता छानपैकी प्लॅनिंग चालू असतं.
तोपर्यंत सगुणा गुलाबला पाणी देते, त्याची काळजी घेत असते आणि त्याच वेळेला तिघीजणी त्याच्याशी भोवती बसलेल्या असतात. तितक्यात ऐश्वर्या येते. ऐश्वर्या येते आणि सारंग सुद्धा आलेला असतो. अरे बापरे, या सगळ्यांना समजलं की काय की मीच गुलाबला दरीमध्ये ढकललं होतं किंवा मीच गुलाबला या सगळ्यामध्ये दरीमध्ये ढकलण्यासाठी किंवा दरीमध्ये पडण्यासाठी मी त्याच्या गाडीचे ब्रेक फेल केले होते. नाही नाही, मला सगळं समजलंच पाहिजे, मला कळलं पाहिजे नक्की काय झालंय. या लोकांना माझ्यावरती डाऊट आलाय का, काय झालंय काय झालंय असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे ती विचार करत असते. पण तोपर्यंत आता इकडे सुमित्रा समोर येते. काय ग ऐश्वर्या, कुठे होतीस तू? आता ऐश्वर्या विचार करते, नशीब म्हणजे हिला काही जानकीने सांगितलेलं दिसत नशीब हिला मी त्या गुलाबच्या गाडीचे ब्रेक फेल केले हे माहीत नाहीये. सुमित्रा म्हणते, काय ग ऐश्वर्या, कुठे होतीस तू? ऐश्वर्या म्हणते, ते हे आई. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, हो मी पण तुम्हाला किती कॉल करत होतो, तुम्ही काही कॉलच उचलत नाही आहात. ऐश्वर्या म्हणते, माझा फोन रूममध्येच आहे. यावरती मग आता ती सांगते, गुलाब. यावरती आता सुमित्रा म्हणते, अगं बघ, म्हणजे आपण म्हणत होतो की गुलाब दरीत कोसळलाय, पण गुलाब अगं जिवंत आहे, हा बघ परत आला, देवाचीच कृपा म्हणायची नाही का? यावरती ऐश्वर्या नाटक करत म्हणायला लागते, हो हो खरंच म्हणायचं ही देवाचीच कृपा आहे, कारण या सगळ्यामध्ये आता गुलाबदादा सुखरूप परत आले ह्याच्यासारखं दुसरं भाग्य ते काय. पण यापेक्षा मला असं वाटतंय की गुलाबदादा तुम्ही दरीत कोसळला होतात ना, मग दरीत जर का कोसळला होतात तर तुम्ही परत कसे काय आलात? यावरती आता इकडे ती सांगते, नाही नाही आलात परत ते चांगलंच झालं, ही देवाची कृपाच म्हणायची. यावरती जानकी म्हणते, कसं आहे, करणाऱ्याने ब्रेक फेल करण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण या सगळ्यामध्ये ब्रेक फेल होऊन सुद्धा गुलाबदादांच्या जीवावरचं संकट बेतलंय. म्हणजे या सगळ्यामध्ये ज्याने कुणी ब्रेक फेल केलाय त्याला तर मी सोडणार नाहीच आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये त्याला सोडणार नाही. पण काय झालंय माहिती आहे का, आपल्याला या सगळ्यामध्ये शोध घ्यावाच लागेल. मी ना जो कोणी तो माणूस आहे त्याचा शोध घेणार, किंवा बाई माणूस, जी कोणी बाई माणूस आहे ना तिचा पण शोध घेणार. ज्यांनी कोणी ब्रेक फेल केलाय ना त्यांना अद्दल घडणारच, असं म्हणत जानकीने तिच्याकडे पाहत आता एक झणझणीत कटाक्ष टाकल्यावरती ऐश्वर्या गडबडते आणि माझं जरा डोकं दुखतंय, मी माझ्या रूममध्ये जाऊन पडते असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या मी आलो हा आलो, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये आता ताबडतोब डोक्याला बाम लावून देतो असं म्हणत आता इकडे ऐश्वर्याला तो डोक्याला बाम लावण्यासाठी तिकडून बायकोचा बैल तिच्या मागोमाग मागोमाग निघायला लागतो. तोपर्यंत इकडे आता जानकी सांगते, तू कितीही नाटकं कर ग ऐश्वर्या, तुला मी असं तसं सोडणारच नाहीये असं म्हणत मग मात्र ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता चांगलीच गडबडते आणि रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती इकडे आता सांगायला लागतो लगेचच सारंग, बरं झालं हा बरं झालं या सगळ्यामध्ये आता गुलाब परत वाचला ते. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, पण बघितलं जानकी वहिनी, मी काय न्यूज पसरवली होती? यावरती सारंग म्हणतो, मला बाकी काही माहीत नाही आहे, मला आजी म्हटली, मला आजीने सांगितलं की गुलाब आपला दरीत पडला म्हणून आणि त्या गुलाबाच्या पाकळ्या सगळ्या सगळ्या गळून पडल्या असतील रे. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, हे सगळं जानकीने केलं. असं म्हणत ऐश्वर्या म्हणते, अहो ह्या जानकीने मला ना त्या स्टोर रूममध्ये कोंडलं होतं. स्टोर रूममध्ये कोंडून आता तिने या सगळ्यामध्ये मला आता तिकडे अंधाऱ्या खोलीत कोंडून ठेवलं आणि नंतर माझ्यासोबत नाटक केलं, गुलाबला भूत बनवून समोर आणलं की गुलाब या सगळ्यामध्ये भूत झालाय म्हणून, आणि आता मला घाबरवण्याचा प्रयत्न केला आणि मी किती घाबरले तुम्हाला माहिती आहे का? असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग सांगायला लागतो, अहो तुम्ही घाबरायचं खरंच काही कारणच नाही आहे. अहो तुमची थट्टा मस्करी फक्त आता ते करत होते, बाकी काही नाही आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मला त्रास देण्याचा तोच त्यांचा हेतू होता, दुसरं काही नाही आहे. ही जानकी ना तुम्हाला वाटते तितकी साधी सोपी सरळ नाही आहे, ही जानकी खूप पोहोचलेली केस आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला जर का माझी मदत करायची असेल ना तर तुम्ही मला प्रॉमिस करा की तुम्ही माझी मी सांगेन तेच करेन. यावरती आता सारंग म्हणतो, काय करायचं आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, मला जानकी वहिनीला धडा शिकवायचा आहे. सारंग म्हणतो, धडा शिकवायचा आहे म्हणजे नक्की काय करायचं आहे तुम्ही सांगाल का? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, हो मी तुम्हाला जे सांगेन ना तेच करायचं आहे. हे बघा, तिने मला या सगळ्यामध्ये आता अंधाऱ्या खोलीमध्ये कोंडून ठेवलं होतं ना, तर तुम्ही सुद्धा तिला आता अंधाऱ्या खोलीतच ठेवायचं. सारंग म्हणतो, ते कसं? आणि जानकी बहिणीला मी कसं अंधाऱ्या खोलीत ठेवू शकतो? यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला माझी मदत करायची आहे ना, तुम्हाला जर का मदत करायची आहे तर या सगळ्यामध्ये तुम्ही तिला अंधाऱ्या खोलीत कोंडून ठेवलंच पाहिजे. म्हणजे अंधाऱ्या खोलीत कोंडायचं नाहीये, मी ज्या वेळेला सांगेन ना त्यावेळेला फक्त आता लाईट बंद करायची आहेत. यावरती सारंग म्हणतो, इतकंच ना, ठीक आहे, मग फक्त लाईट्सच ऑफ करायचे आहेत ना, तुम्ही ज्या वेळेला सांगाल ना त्यावेळेला मी लाईट्स ऑफ करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मग मी तुम्हाला इशारा करेन की आत्ता आत्ता जानकी वहिनीला इकडे अंधाऱ्या खोलीत कोंडून ठेवण्यासाठी लाईट्स ऑफ करायचे आहेत. यावरती सारंग म्हणतो, ठीक आहे, फक्त एक इशारा करा. एका इशाऱ्यावरती हा सारंग तुमच्यासाठी काही करू शकतो. तोपर्यंत ऋषिकेश घरी येतो आणि जानकी सांगते, द्या ऋषिकेश ती बॅग द्या. असं म्हणत ती ऋषिकेशकडून बॅग घेते, पण ऋषिकेशचा राग अजूनही काही गेलेला नसतो. तो अजूनही या सगळ्यामध्ये आता चिडलेला असतो आणि चिडलेला ऋषिकेश जानकीकडे रागारागात पाहतो. जानकी म्हणते, काय झालं? अहो तुम्ही अजूनही माझ्यावरती रागवला आहात का? हे बघा, खरं सांगू का, आता बाद झालं ना ऋषिकेश, म्हणजे आपण ही रागवारागवी, ही चिडाचिडी हे सगळं सोडून देऊया ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ, तू जे काही केलेस ना जानकी, ते मला सहजासहजी विसरणं येण्यासारखं नाहीये. तू या बाबतीत खूप चुकलीस जानकी, मला खरं तर तुझा खूप राग आलाय आणि मला तुझ्याशी काही बोलायचंच नाहीये. आणि हे सगळं तेव्हाच संपेल ज्या वेळेला तू त्या ऐश्वर्याला स्वतःहून घराबाहेर काढशील.
यावरती जानकी सांगते, खरं सांगू का तर मला तुम्हाला जे सांगायचं आहे ते नीट ऐका. म्हणजे या सगळ्यामध्ये तिला घरात आणण्याचा निर्णय माझा नव्हता. अहो ते तर आई आणि मी, असं म्हणत ती काही बोलणार. ऋषिकेश म्हणतो, मला तुझ्या ह्या गप्पा ऐकण्यामध्ये इंटरेस्टच नाही आहे. यावर जानकी म्हणते, राहू दे, मग तुम्ही हे तरी सांगा की आज तुम्ही ते नानांच्या यांना भेटायसाठी गेला होतात ना, काय झालं नक्की? तुम्ही काहीतरी डेड बॉडीचं पण सत्य मला सांगत होतात. असं म्हटल्यावर ती मग मात्र इकडे आता मध्ये ज्या वेळेला दोघं जणांचा डेड बॉडीचं सत्य बोलण्याचा विषय चालू असतो तेव्हा अचानक सुमित्रा आल्यामुळे विषय तिकडे स्टॉप झालेला असतो आणि जानकी त्याच विषयाला हात घालण्याचा प्रयत्न करत असते. पण तोपर्यंत ऋषिकेश चिडलेला असतो आणि तो म्हणतो, मी म्हटलं ना की मला तुला काही बोलायचं नाही आहे म्हणून, तर मला नाही बोलायचं आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, का तुम्ही माझ्याशी का नाही बोलत आहात? नक्की तुमच्या मनात तरी काय चाललंय? यावर तो म्हणतो, हे बघ, जे काही करायचं ते मी करून दाखवणार. आता माझा कोणाशीही विश्वास नाही आणि मी कोणाला बोलणार नाही. जानकी सांगते, अच्छा, म्हणजे तुमचा आता माझ्यावरती सुद्धा विश्वास राहिला नाही का? असं म्हटल्यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हो, मी तुला म्हटलं ना की मला तुझ्याशी काहीच कुणाशीच काही बोलायचं नाही आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते, ठीक आहे, आपल्यामधला इतका विश्वास जर डळमळीत झालेला असेल ना तर मात्र बोलण्यात काही अर्थच राहिलेला नाही आहे. असं म्हणत मग मात्र ती आता ऋषिकेशला समजावते आणि जे काही कराल ते जपून करा, उगाचच या सगळ्यामध्ये अडचण यायला नको आहे. ऋषिकेश म्हणतो, हो, मी इतकं सांगू शकतो की सौमित्र आणि मी आम्ही दोघंजणं या सगळ्यामध्ये आता एकत्रितपणे येथे काम करतोय. मग आता इकडे खुश झालेली सांगायला लागते जानकी, ठीक आहे, तुम्ही सौमित्र भाऊजींच्या सोबत आहात ना, मग ठीक आहे, दोघंजणं सांभाळून काम करा. पण इकडे आता जानकीचं रूप घेऊन ऐश्वर्या आलेली असते आणि ऐश्वर्या तिकडे येते आणि ती सांगायला लागते, सौमित्र भाऊजी यांनी तुम्हाला ही चिठ्ठी दिली. यावरती ऋषिकेश म्हणतो, चिठ्ठी? आणि तो इकडे सौमित्र म्हणतो, चिठ्ठी? आणि तो विचार करायला लागतो, दादा मी घरातल्या घरात चिठ्ठी दिली. हां, दादा म्हटला होता की आपण फोनवरती बोलायचं नाही आणि त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं की सौमित्र, प्लॅन थोडासा बदललेला आहे, आता आपण दुसऱ्या ठिकाणी भेटतोय. असं म्हणत तिकडे आता ह्यांचा प्लॅन बदलून तिकडे आता संपतला पाठवलेलं असतं. संपत आता ऋषिकेशला किडनॅप करण्यासाठी किंवा ऋषिकेशला पकडण्यासाठी या सगळ्यामध्ये आता आलेला असतो. आणि आता ज्या वेळेला तो पकडण्यासाठी पुढचं प्लॅनिंग करत असतो आणि संपत ज्या ठिकाणी ऐश्वर्याने चिठ्ठी बदललेली असते त्या ठिकाणी पोहोचतो. चिठ्ठी बदलून जे ठिकाण टाकलेलं असतं त्या ठिकाणी पोहोचतो. आणि आता तिकडे या सगळ्यामध्ये तो सांगतो, हे बघा, ऋषिकेश आत्ता इकडे येईल आणि ऋषिकेश आल्यावरती आपण ताबडतोब त्याला किडनॅप करायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे त्यांचं प्लॅनिंग ठरतं. पण जानकीच्या मनाला खूपच हुरहुर लागलेली असते. काय झालं असेल? सौमित्र भाऊजी आणि हे हे बाहेर गेलेले आहेत खरे, पण या सगळ्यामध्ये माझ्या जीवाला खूप मोठी रुखरुख लागून राहिलेली आहे. असं म्हणत ती विचार करते, दोघं जण ठीक असतील ना?
दोघांना काही झालं तर नसेल ना, असा विचार करत आता जानकीला स्वतःलाच खूप अस्वस्थ होत असतं आणि अस्वस्थ झालेली जानकी या सगळ्यामध्ये येरझाऱ्या घालत असते. त्यामुळे आता नक्की काय होणार तिकडे, ह्या दोघांचा प्लॅन यशस्वी होणार की ते संपत संपत आणि आता ऐश्वर्या सयाजीने केलेला प्लॅन यशस्वी होणार, हे येणाऱ्या भागातच.